गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 12 वाजलेत आणि माझा स्वयंपाक चालू आहे बघा. बाजारात गेलती मी सकाळी. इकडं केलंय मैत्रिणींनो दोडक्याची भाजी केली, इकडं केलंय वरण. पोळ्या राहिल्यात टाकायच्या. पीठ लावून ठेवलं होतं. ऊन खूपच आहे आज. तवा ठेवते, गरम होते तोपर्यंत. तवा तापायला इतका वेळ लागतोय ना आमचा, जडच्या जड तवा आहे. टाकून जाणार होते पण म्हणलं पोळ्या लई हे होत्यात, लेकर उशिरा जेवतात, म्हणून म्हणलं उशिरा करा. तरी 12 वाजले. मला होईले पोटात भडभड, आता काहीच खाल्लं नाही आज. चक्कर चक्कर आल्यासारखं होईल. लिंबू बी नाही फ्रीजमध्ये, लिंबू बी आणायचं लक्षात नाही. पोळ्या टाकते सप सप. देवाला जाऊ म्हणलं होतं पण कशाचं लई गर्दी असते, बारीक एक घंटा जाते. चला मैत्रिणी टाकते चपात्या. पीठ चांगलं झालंय आता. लोटणी कुठं गेली?
मला मैत्रिणी प्लीज सबस्क्राईब करा, नाही तर चॅनल बंद करणार आहे मी. नुसतेच बघते, सबस्क्राईब कोणीच करीत नाही. आम्हाला किती मेहनत करावं लागते मैत्रिणी एक व्हिडिओ टाकायचा म्हणलं तर. सगळं आवरणं एवढं सोपं नाही आहे. पुन्हा अपलोडला लावायचा व्हिडिओ, पुन्हा टायटल हे करायचं, खूप खूप कुठं नाही तर. नुसतेच बघते, कोणी सबस्क्राईब करेना माझे. मग हे तर व्हावं लागतंय सबस्क्राईब, नाही तर करण्यात काही अर्थच राहिला नाही. जे जे बघते त्यांनी पटापटा सबस्क्राईब करा बरं. बोटी बुरडी एक आणायची, सगळी उकरली. आता माझ्या आईला सांगते आणून ठेव म्हणते, मग मी गेले की आणते. मग कुठं मिळते ती बी माहीत नाही मला. इतकं गरम होईल ना. आता इथून पुढे तर इतकं तापतंय ना. रात्री तर एवढं हॉलमध्ये आमच्या इथं ते कूलरमध्ये पाणी पण टाकलं नव्हतं. ते दोघं गेले AC मध्ये, इकडलं आमचं AC बंद आहे. मी झोपले हॉलमध्ये एकटीच, ते झोपले तिकडं. त्या रूममध्ये तर लईच लईच गरमी होती. मी झोपली बाई हॉलमध्ये. इतकं जर असं हे होऊ लागलं ना, नुसत्या वाफा निघू लागल्या खालून. आता आज बी हॉलमध्येच, जोवर AC नीट होत नाही तोवर.
एसीला बी किती की लागायले बाय पैसे, कशाला बी पैसेच. पंखा नीट करून घेतला त्या दिवशी, त्याला गेले 1000-1500 घेतली त्यांनी, काहीतरी गेलं तर त्याची. इतका वाजू लागला आणि ते पंखा कर्कश नुसता. प्लीज सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, मला खूप गरज आहे सबस्क्राईबची, नाहीतर व्हिडिओ बंद करणार आहे मी आता. दहावीच्या परीक्षा चालू आहेत. आमच्या इकडं खूप स्ट्रिक्ट करायले. आमच्या इकडे दरवर्षी स्ट्रिक्टच असते. माझं पोरगं दहावीला होतं तर एवढीशी सुद्धा चिठी हे करणार गेलती, सगळी चेकिंग. आणि आमचा बीड जिल्हाच पुन्हा बदनाम आहे आणखीन नाही करून. पण ऊन भयानक आहे आज, लईच ऊन आहे की पाय पोळले माझे. मागं गेलते मी बेडशीट टाकायला, चप्पल सापडाना, तशीच गेली, असे पाय भाजले. राम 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 राम. यूट्यूब करणाऱ्यालाच माहिती की यूट्यूब करायला काय लागते, किती गट्स लागते, कसा व्हिडिओ टाकावा लागते आणि किती वेळ जाते त्याच्यात. व्हिडिओ काढणं, पुन्हा तिथून पुढे बघणं, चेक करणं, पुन्हा अपलोड करणं, पुन्हा टायटल देणं. तुम्हाला फक्त असलं नुसतं दिसतंय, पण त्याच्या मागे एवढी मेहनत आहे. पुन्हा तिथून तितक्यात बसला पाहिजे व्हिडिओ. जास्त मोठा झाला की मोबाईलमध्ये हे होतंय, इनफ म्हणतंय मोबाईल, not allowed. चला मैत्रिणी, मग राहिल्या दोन चार आता.
दहावीच्या लेकराच्या परीक्षा लवकर करायला पाहिजे होत्या, कारण एवढं ऊन आहे ना, लय हाल होते बाई लेकराची. गेलेल्या म्हणजे लवकर करायला पाहिजे, मार्च, एप्रिल, जानेवारीमध्ये ठेवायला पाहिजेत परीक्षा. हाल होते मायबापांचे, लेकरायचे, सोडायला जा, एकदा आणायला जा.
चला मैत्रिणी, मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.